बरेच जण आंब्याच्या फोडी करून त्याचा गर काढून मिक्सरला फिरवतात, पण त्याने आंब्याचा रस पटकन काळा पडतो आणि त्याची चवही बिघडते, त्याने गॅसेस देखील होतात. त्याशिवाय मिक्सरवरती फिरवल्यानंतर त्याची चवही बदलते. आणि शिवाय फोडी करून मिक्सरला फिरवतो तो आमरस नसतो, तो असतो मँगो पल्प. आमरस म्हणजे गुठळ्याचा असतो तो आमरस. तर हाय हॅलो नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपल्या घरातील एक खास पारंपरिक रेसिपी, आंबा रस रेसिपी. उन्हाळा आला की आंब्याचा हंगाम सुरू होतो आणि मग आठवतो तो मधुर आंबटगोड आंबा रस. तुम्ही आंब्याचा रस करतात पण काही वेळातच तो काळा पडतो, हवा तसा होत नाही. चला तर मग तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमार्फत देऊया, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आंब्याचा रस बनवण्यासाठी आपण एकदम पारंपरिक पद्धत वापरणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे आंबे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे सर्व आंबे आपल्याला पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये भिजत टाकायचे आहेत, जेणेकरून आंब्यामध्ये असलेली अतिरिक्त हीट कमी होईल. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचा आहे. पारंपरिक पद्धतीने सुरुवात होते ती स्वच्छतेपासून. प्रत्येक आंबा स्वच्छ पाण्याने हाताने चोळून धुतला जातो, त्यावर असलेले माती किंवा राळ निघून जाते. पारंपरिक पद्धतीत स्वच्छतेला खूप महत्त्व दिलं जातं, कारण चव तर शुद्ध असावीच, पण आरोग्यासाठी हे, हे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व आंबे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व आंबा पिळून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सर्व रस मोकळा करून घ्यायचा आहे. हाताचा अंगठा आपल्याला देठावरती ठेवायचा आहे आणि एका हाताने सर्व आंबा आपल्याला छान पिळून घ्यायचा आहे, सर्व रस मोकळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व आंबे मी पिळून घेतलेले आहेत. सर्व आंबे पिळून घेतल्यानंतर आपल्याला आंब्याच्या वरचा देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये सर्व आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने जेवढा निघेल तेवढा रस आपल्याला ह्या सालीतून काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कोयीमधला रसही आपल्याला सर्व काढून घ्यायचा आहे. आंब्याच्या सालीमध्ये आणि कोयीमध्ये जो रस उरलेला आहे त्यावरती लहान मुलांचा अधिकार असतो, असं आमची आजी म्हणायची. त्यामुळे रस करायला सुरुवात केलं की आजी पहिले आम्हाला आजूबाजूला धरून बसायची आणि जाणून बुजून आजी त्यामध्ये जास्तीचा रस ठेवायची. ह्या पद्धतीने सर्व साली आणि कोयीमधला रस मी काढून घेतलेला आहे.
आता ह्यामध्ये कोणी पाणी घालतं, कोणी दूध घालतं, आपल्या आपल्या प्रथेप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये काहीही घालू शकता, परंतु ह्यामध्ये आम्ही काहीही घालत नाही, कारण आम्हाला हवा असतो आंब्याचा नैसर्गिक स्वाद. त्यामुळे ह्यामध्ये मी पाणी, दूध काहीही घालत नाही. फक्त जर आंबा थोडा आंबट असेल तर त्यामध्ये आपण साखर घालू शकतो. आता हा रस आपण रवीच्या साहाय्याने घुसळून घेणार आहोत, जेणेकरून मोठ्या गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील आणि छान असा पारंपरिक रस आपला तयार झालेला आहे. जुन्या पारंपरिक पद्धतीने केलेला आमरस ही आहे आपल्या आजीच्या हातची पारंपरिक चव आणि नैसर्गिक स्वाद. ना मिक्सरचा वापर ना गाळणीचा, फक्त आंब्याचा नैसर्गिक स्वाद आणि आठवणीने भरलेला गोडवा. अशा पद्धतीने बनवलेला आंब्याचा रस फक्त प्यायला नाही तर अनुभवलाही असतो. तर तुम्ही ह्या पद्धतीने आंब्याचा रस नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.